ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे 28 जानेवारी रोजी नवोदित बालकीर्तन संमेलनाचं आयोजन. वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक समाजामध्ये संस्कार व सुसंस्कार आजच्या तरुण वर्गामध्ये चांगल्या प्रकारे परिवर्तन व्हावा या अनुषंगाने दत्तवाड येथे श्रीहरिगंगा प्रतिष्ठानच्या वतीनं नवोदित बालकीर्तन संमेलन व सत्संग मेळावा या धार्मिक कार्यक्रमाचे दत्तवाड येथे आयोजन करण्यात आलं होतं.
नमस्कार, रामकृष्ण हरी. श्री हरिगंगा प्रतिष्ठान पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने लेखक व कविवर श्री रघुवीर हरी कुलकर्णी यांच्या विशेष सहकार्याने 75व्या स्वातंत्र्य अमृत महोत्सव दिनानिमित्त दत्तवाड श्री दत्त मंदिर येथे 28/1/2024 रोजी नवोदित बाल कीर्तनकार संमेलन व संतसंग मेळा आयोजित करण्यात आलेला आहे. सदरील कीर्तन संमेलन महाराष्ट्रीय कीर्तनकार परंपरा पुढे नेण्यासाठी नवीन कीर्तनकार तयार व्हावेत या हेतूने धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी सहभागी होण्यासाठी दिनांक 25/1/2024 रोजीपर्यंत आपली नावे नोंदणी करण्यात यावी. यासाठी संपर्क क्रमांक आहे 9421108441 या नंबरवरती संपर्क साधावा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.